नमस्कार. आज माझी मुलं ट्विस्टर खेळतात, पहा, मजा येते. ट्विस्टरमध्ये म्हणजे उजवा हात, डावा हात असं निशाणी असते. तुम्ही पाहाच. आणि मग ते बोर्ड असतं, त्या बोर्डवर फिरवल्यावर कुठलं येईल ते करायचं असतं. मुलं खूप एन्जॉय करतात ह्या गेममध्ये. गेम ट्विस्टर आता श्रेयांश खेळणार आहे आणि इन्स्ट्रक्टर माझा लाडका दोडका विघ्नेश. <laughs> चल, स्टार्ट.
हा, तर left hand blue.
Hand.
Blue, left hand blue.
फटाफट घे रे, खूप मोठा व्हिडिओ होईल ना तर.
आता left foot blue.
Left leg blue वर, पुढच्या याच्यावर. लेफ्ट लेग ब्ल्यू, पुढच्या याच्यावर, पुढच्या, हां.
आता राईट फूट ग्रीनवर.
राईट फूट ग्रीनवर, हां.
खूप ब्ल्यू, लेफ्ट हँड ब्ल्यूवर.
Hand left, left hand.
तो लेफ्ट हँड काढ आणि पुढच्या याच्यावर ठेवा हा.
नाही, इथं, इथं.
इथे, इथे, इथे.
इथं, इथं. हे पाय ठेवली इथं नाही. हे अरे इथं.
लेफ्ट हँड पुढून आण ना बेटा, पोटावरून आण.
अरे.
आरुष, अरे बाबा, मी नावामध्ये चुकले तरी तुम्हाला तुमचं नाव माहिती आहे ना?
हो.
हा, चल आरुष.
तर आरुष, शिस्तीत खेळायचं, मस्ती नाही.
हा.
हा. तो राईट फूट रेड. अरे, राईट लेग रे बाबा, इंग्लिश कच्चा आहे तुझं.
डा हा.
अरे, राईट फूट रेड वर.
हा?
5 पॉईंट भेटतील.
तू का नाचतोस? तुला गप्प बसता येत नाही का रे अर्णव?
Left hand yellow, left yellow. आता लेफ्ट फूट रेड वर, म्हणजे लेफ्ट लेग.
अर्णव.
आता राईट फूट ग्रीन वर.
Right foot, right, right.
Right foot green वर. चुकला, चुकला, चुकला.
का?
आजी.
लेफ्ट ठेवला. Out, out.
खेळ.
हा, खेळ.
Left foot yellow, right hand yellow blue वर.
राईट फूट येल्लोवर. राईट फूट ग्रीनवर.
राईट फूट.
चुकला.
चल, हां.
राईट लेग रेडवर.
Right leg, Right leg रेडवर.
red.
Yellow leg, येल्लोवर left leg.
हा, आजच्या दिवशी मी करून टाकतो.
ए, तो एकटा करतोय ना, कन्फ्यूज नका करू. एक तर तो हळूहळू बोलतो. हां, ग्रीनवर राईट हँड, ग्रीनवर राईट हँड.
आउट.
का?
मारेल ना.
ए, उगाच काहीतरी करू नका. हां, ग्रीनवर लेफ्ट हँड.
ग्रीनवर.
हां, बरोबर. येल्लो.
राईट फूट येल्लोवर.
हां, राईट राईट, हां, बरोबर.
लेफ्ट हँड ब्लूवर. ब्लूवर. लेफ्ट हँड ब्लूवर.
लेफ्ट हँड उचल आणि ब्ल्यूवर. हां.
Red, right foot red.
तुम्ही त्याला कन्फ्यूज करता.
Right foot.
हां हां.
Left foot
कोणत्या कोणत्या?
Red.
अरे.
Left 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 foot रेडवर. तिथे कशाला, मागे कशाला, पुढे येणार ना. हां.
लेफ्ट फूट ग्रीनवर.
लेफ्ट फूट ग्रीनवर. <laughs> हे, याला पाणी आणून द्या. शिल्लक.
लेफ्ट हँड रेडवर.
लेफ्ट हँड रेडवर.
झालं.
राईट हँड ब्लूवर. राईट हँड ब्लूवर. Right hand ब्लूवर.
आओ आजी, आजी इकडेच ठेवू का? मला नाही पोहोचणार.
हा, पुढे आण, पुढे आण, अडकत नाही.
स्पायडरमॅन, स्पायडरमॅन म्हणला.
हा.
अरे अरे, खरंच स्पायडरमॅन म्हणला.
पण ह्याने जास्त स्टेप्स केले, कसे का असे ना, स्टेप्स जास्त केले.
Right yellow.
left Right foot येल्लोवर.
Yellow. तू पण स्पायडरमॅन म्हणलाय. लेफ्ट हँड ग्रीनवर.
लेफ्ट हँड ग्रीनवर.
राईट लेफ्ट येलोवर.
काय? Right left.
Right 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 foot येलोवर.
Yellow.
Right leg, तुझा राईट पाय, उजवा.
लेफ्ट फूट ग्रीनवर.
Left foot green.
Left हा.
तोच पुढे आण. हा, हळू. Good good.
Left hand रेडवर.
Hand रेडवर. Left hand.
Red रेडवर. Right left.
अरे राईट लेफ्ट काय चालू आहे तुझं?
Right foot on yellow.
याला याला ना बोलता नाही येत.
Right foot on yellow. चूक करतो तो.
नीट. येलो.
काय करतोय? काय केलं?
राईट फूट येलो वर.
मग तेवढा मागे कशाला गेला? आता तू आला, सुटला तू बाहेर. चल ये बाहेर आला.
आवाजी नाही.
<laughs> मग अजून वेळ व्हायचा म्हणून तू मागे.
माझा
Right hand ब्लूवर. ब्लूवर right.
Right hand ब्लूवर.
Right hand ब्लूवर.
अरुणा दादा, तू याला मारले हो.
राईट लेफ्ट ब्लूवरच आहे.
अरे राईट लेफ्ट काय आजीची भाषा
Right.
Right hand ब्लूवर.
Right hand right का left?
Right foot.
Right.
Leg, leg म्हण व्यवस्थित, लेग.
अरे आजी, हे बघ आजी, हे बघ आजी, इथं होतो.
तू राईट लेफ्ट म्हणतो. हा, right leg, right foot, right foot.
Hand
तो लेग लेग म्हणतो, ते राईट लेफ्ट म्हणतो तो.
रेडवर ना आजी, रेडवर ना.
हा, प्रोनाऊन्सिएशन चांगलं कर. लेफ्ट आणि लेग मध्ये फरक आहे. हा,
red right foot Green आहे, green.
Foot on red. Right foot on green.
चल, विघ्नेश जिंकला. विघ्नेश, बस झालं. ए, फाटेल ते. <laughs> नाही फाटलं, नाही फाटलं, नाही फाटलं.
पैसे
आता त्या बियांचा गेम.
यांचा गेम घ्यायचा का आजी आता?
चल विघ्नेश, चला सगळ्यांनी म्हणा विघ्नेश, विघ्नेश. मग तुम्ही पण तुमच्या आजूबाजूच्या मुलांना जमा करून खेळणार ना, खूप मजा येते. मुलांनाही येते, आपल्यालाही येते. No mobile, no TV. माझ्या हातात मोबाईल असतो तो फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी. अदरवाईज मुलं मोबाईल आणि टीव्हीपासून मुक्त असतात. जी सगळ्या पालकांची तक्रार आहे की मुलं सतत मोबाईलवर असतात. मग तुम्ही पण प्रयत्न करा, तुमच्या मुलांबरोबर खेळा, आजूबाजूच्या सगळ्यांना जमवून खेळा, एकत्र यायची संधी त्या मुलांना द्या. तुम्ही बघताय याबद्दल मी खूप आभारी आहे. पसंती द्या, कौतुक करा, बरं वाटतं जरा.